नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता सहावी इतिहास पाठ क्रमांक 9 दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न 1, ओळखा पाहू. त्यामधील 1 नंबर, सातवाहन राजे यांच्या नावाखाली कोणाचे नाव लावत? उत्तर आईचे. कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव? उत्तर कुंतल. प्रश्न क्रमांक 2, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील तक्ता पूर्ण करा. नकाशाचे निरीक्षण करून तक्ता पूर्ण करायचा आहे. पल्लव कांची, ऐहोळ बदामी पट्टदकल, तर पल्लव येणार आहे चालुक्य. सातवाहन पल्लव असलेली कांची कोण कोण आहे? अजिंठा, नाशिक, कार्ले, भाजे, जुन्नर, कान्हेरी. प्रश्न क्रमांक 3, खालील राजसत्ता व राजधानी यांचे वर्गीकरण करा. आता या राजसत्ता आणि राजधान्या दिल्या यांचे वर्गीकरण करायचे आहे. बघा, राजसत्ता सातवाहन, त्याची राजधानी प्रतिष्ठान. राजसत्ता पांड्य, राजधानी मदुराई. राजसत्ता चालुक्य, राजधानी कांचीपुरम. राजसत्ता पल्लव, त्याची राजधानी वातापी. प्रश्न क्रमांक 4, पाठातील कोणत्याही 3 चित्रांचे निरीक्षण करून तुम्हाला काय माहिती मिळते ते तुमच्या शब्दांत लिहा. आता ही पहिलं चित्र आहे अजिंठा येथील एक लेणे, अजिंठा येथील बोधिसत्व पद्मपाणी. त्यानंतर हे तिसरं चित्र आहे वेरूळ येथील कैलास लेणी. तर बघा, अजिंठा येथील एक लेणी, अजिंठा येथील बोधिसत्व पद्मपाणी व वेरूळ येथील कैलास लेणे या 3 चित्रांचे निरीक्षण केले असता आपल्याला त्या काळातील कलेचे दर्शन होते. चित्रातील जिवंतपणा दिसतो. मोठमोठ्या दगडांत केलेले कोरीव व सुबक नक्षीकाम डोळ्याचे पारणे फेडते. त्या काळातील कला किती प्रगत होती व माणसे किती कुशल होती हे या चित्रांवरून समजून येते. प्रश्न क्रमांक 5, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर, दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता कोणत्या होत्या? उत्तर, दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता चेर, पांड्य आणि चोळ तसेच राष्ट्रकूट, चालुक्य, वाकाटक व सातवाहन या होत्या. मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर कोणत्या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले? उत्तर, मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणेच महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक व दक्षिणेकडील प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले.
प्रश्न क्रमांक 6, थोडक्यात उत्तरे लिहा. 1 नंबर प्रश्न, महेंद्र वर्मनची कामगिरी लिहा. उत्तर, दक्षिण भारतात पल्लव घराण्याची प्रबळ सत्ता होती. पल्लव राजघराण्यात महेंद्रवर्मन हा कर्तबगार राजा होऊन गेला. महेंद्रवर्मन स्वतः नाटककार होता. त्याने विविध कलांना प्रोत्साहन दिले. प्रश्न क्रमांक 2, त्रिसमुद्र तोय पित्तवाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर, त्रिसमुद्र म्हणजे बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र. तोय म्हणजे पाणी. त्रितसमुद्र तोय पितवाहन म्हणजे ज्याच्या घोड्यांनी 3 समुद्राचे पाणी प्यायले आहे असा राजा. गौतमीपुत्र सातकर्णी या पराक्रमी राजाचे वर्णन नाशिकच्या लेण्यातील एका शिलालेखात या शब्दांत केले आहे. प्रश्न 3, मुझिरीस बंदरातून कोणत्या वस्तूची निर्यात होत असे? उत्तर, मुझिरीस हे केरळच्या किनाऱ्यावरील कोचीनजवळील महत्त्वाचे बंदर होते. या बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंचे इटलीमधील रोम आणि पश्चिमेकडील देशांत निर्यात होत असे. Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.